लाल भडक भगव्या रंगाच्या एकसारख्या साड्या परिधान केलेल्या महिलांचा सहभाग कलश यात्रेत लक्षवेधी ठरला लक्ष्मीनारायण मंदिर झेंडा चौक ते श्रीपंचगंगा विनायक मंदिर तीन किलोमीटर प्रमुख मार्गावर धार्मिक वातावरणात यात्रा काढण्यात आली पंचगंगा नदीकाठावर महाराष्ट्रात प्रथमच होणारा भव्य एकशे आठ गणपती महायज्ञ सोहळा आयोजित केला आहे धार्मिक कार्यक्रमाचे परिपूर्ण महायज्ञ सोहळ्याची सुरुवात भव्य कलश यात्रेने झाली कलश यात्रेची संपूर्ण तयारी शिवराणा गोसेवा मित्र परिवार व बरसाना महिला मंडळाने केली होती फुलाने सजवलेल्या रथात श्री श्री एकशे आठ सीतारामदासजी महाराज यज्ञाचार्य पंडित चिरंजीवजी शास्त्री पंडित अक्षयजी गौड संवित कैलाशचंद्र जोशी महाराज विराजमान झाले अन्य गाडीत वेशभूषेतील देवदेवता होत्या पुढे घोडे आणि ढोल ताशांचा गजर पाठीमागे लांबवर डोक्यावर कलश घेऊन हजारो महिला आणि ध्वनक्षेपकावरून मोठ्या आवाजात सुरू असणारे धार्मिक संगीत अशा मंगलमय वातावरणात कलश यात्रेला सुरुवात झाली लाल भडक रंगाची साडी परिधान करत डोक्यावर कलश आणि मुखातून अखंड मंत्रोच्चार करत असणाऱ्या हजारो महिलांची कलश यात्रा प्रमुख मार्गावरून नदीवेज मार्गाकडे निघाली जागोजागी नागरिकांनी यात्रेवर फुलांचा वर्षाव करत स्वागत केले यात्रेतील सहभागी भक्तगणांसाठी सरबताची सोय करण्यात आली होती राज्यभरातून अनेक संत महंतही भगवी वस्त्रे परिधान करून या यात्रेत सहभागी झाले होते कोणी हनुमानाच्या रूपात हातात गदा घेऊन तर कोणी हातात टाळ चिपळे घेऊन मनमुराद नाचत होते मार्गावर विलक्षण कलश यात्रेचा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती श्रीपंचगंगा व... वरद विनायक मंदिर परिसरात कलश यात्रेचा समारोप झाला यात्रा मार्गावर स्वयंसेवकांनी स्वच्छतेबाबत खास दक्षता घेतली यात्रेत अशोक स्वामी बाळासाहेब जांभळे द्वारकादासजी सारडा गोविंद बजाज रामदेव राठी मिश्रीलाल बजाज हेमराज प्रजापत गोविंद सोनी श्याम काब्रा हनुमंत वाळवेकर शिवबसू खोत विनायक रेडेकर पंडित शीतल पाटील काजवे प्रशांत चाळके बाळकृष्ण मिटारी राजू तळणगे सुधीर जाधव मोहन नाजरे गजानन स्वामी गजानन पाटील दिलीप मुत्ता सुनील तोडकर विश्वनाथ मेटे विनायक मुर्दुंडे अरुण बंडगर राहुल जानवेकर नागेंद्र पाटील उमाकांत दाभोळे श्री सनातन ज्ञान प्रसार समिती श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ गायत्री सेवा मंडळ जय जगदंबा सत्संग मंडळ त्यागी भवन मारुती सत्संग मंडळ माय फाउंडेशन केसरवाणी ग्रुपमधील भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते शक्ती न्यूज युट्यूब चॅनेलला सब्स्क्राइब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेलायकोनला क्लिक करा